parbhani Lok Sabha सभेचे वातावरण तापले. उन्हाप्रमाणेच parbhani लोकसभेचे वातावरण तापले आहे. समाज माध्यमांवर आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडणे चालू झाला आहे. parbhaniचे विद्यमान खासदार संजय जाधव यांचे बंधू बाळासाहेब जाधव यांनी आज संजय जाधव यांच्याबद्दल एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. यालाच प्रत्युत्तर म्हणून संजय जाधव यांचा देखील व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ, चला पाहूया.
तुम्हाला पोलीस स्टेशन आहे, गुन्हे दाखल करा माझ्यावर, कोर्टात जा, मी त्याला उत्तर देईन ना. कशाला बोंबलता फुकटमध्येच कामाला नका. मी काही एवढा येडा आहे का? मी आता 20-25 वर्षापासून या राज्यामध्ये दोनदा आमदार झालो, दोनदा खासदार झालो. मी नगरपालिकेचा सदस्य होतो, नगरपालिकेचा सभापती होतो, बाजार समिती सदस्य होतो, बाजार समिती सभापती होतो. शिवसेनेचा शाखा प्रमुखापासून जिल्हा शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, आज उपनेता, सगळ्या आघाड्यावर मी काम केले. इतक्या वर्ष लोक माझ्यासोबत राहते. एखाद तरी मला सांगितलं असतं की अरे हरामखोर आहे, यानं शेण खाल्लंय. ज्या दिवशी मी शेण खाल्लं हे तुम्ही मला मान्य करून दाखवताल, त्या दिवशी मी तुमच्या समोर नतमस्तक होईन, आयुष्यभर पुन्हा तुमच्या समोर दाखवतो. शेवटी मला पांडुरंगानं एवढं काही दिलंय. माझे वडील अल्पभूधारक शेतकरी होते. वारकरी संप्रदाय माझ्या घराण्याचा वारसा आहे आणि ते करत असताना माझ्या शेतात कधी गडी सुद्धा थांबायचा नाही, बालकच काम करीत होता. भजन म्हणणं, हरिपाठ म्हणणं, प्रवचन करणं वडिलाचा छंद होता. ते करीत तिथंच काम करायचे. पैलवानकी होती, कुस्त्या खेळायच्या आमच्या इकडे या खंडोबा यात्रेत, उरसामध्ये. ही जुनी माणसं एका विचाराची, ध्येयाची पक्की होती. त्यांच्या परिवारात माझ्यासारखा एखादा सामान्य कार्यकर्ता नावारूपाला आला. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, काही आर्थिक पाठबळ नाही, नात्या गोत्याचं काही गोतावळा नव्हता. पण तुमच्यासारख्याचं प्रेम मला ह्या ठिकाणी एवढा काही मला देऊन गेलाय की मी 7 जन्म सुद्धा तुमचे उपकार फेडू शकत नाही, एवढं मला मिळालेलं आहे. म्हणून माझ्या जीवनाचा निर्धार होता की बाबा ह्या पक्षानं, ह्या जनतेनं आपल्याला एवढं दिलंय, मेलो तरी ह्या पक्षाची ह्या जनतेची आपण कधीही उत्तरदायित्व स्वीकारूनच राहायचं, ह्यांच्याशी कधी बेमानी करायची नाही, हा निर्धार पक्का करून. शेवटी मी किती जरी कमवलं तर मला शेवट काही घेऊन जाणार येणार नाही. मी काही ATM घेऊन जाणार नाही वरी खर्चायला पुन्हा. जेवढं काही दिले पांडुरंगानं त्याच्या समाधानी ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान. आपण समाधान मानलं तर सगळं आहे श्रीमंती, नाही तर किती बी माल आला तर कमीच आहे माणसाला.
आमचे प्रतिनिधी विलास बाराते, manvat.